रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आपल्या Surase Maharaj यूट्यूब चॅनलच्या सर्व दर्शकांना सर्वप्रथम माझा रामकृष्ण हरी. शारदीय नवरात्रोत्सवाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. आज मी तुम्हाला एक विशेष माहिती देण्यासाठी खऱ्या अर्थाने हा व्हिडिओ बनवत आहे. आज आपल्यासोबत आहेत एक वारकरी, नंदुरबार ते पंढरपूर प्रति महिन्याची वारी करणारी वारकरी आहेत. तर त्यांची आपण मुलाखत, रस्त्याने चालता चालता मला ते दिसले आणि कोपरगावच्या या दिव्य भूमीमध्ये, शुक्राचार्यांच्या भूमीमध्ये, बेटाच्या या आपल्या गोदावरीच्या किनाऱ्यावर ते मला भेटले. तर त्या ठिकाणी त्यांची मी मुलाखत या ठिकाणी त्यांची घेत आहे. आपणा सर्वांना एक काहीतरी नवीन नवीन माहिती देण्यासाठी आपण या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नेहमी काही ना काही माहिती पुरवत असतो. तर ऐकूया आपण त्यांची मुलाखत. तर आजचे जे वारकरी आहेत त्या वारकऱ्यांशी आपण बोलूया. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. आज आपण हे वारकरी आहेत, याच वारकऱ्यांशी आपण बोलणार आहोत. सहज मला मी चालता चालता कार्यक्रम करून घरी जात असताना रस्त्यात मला हे वारकरी जाताना दिसले, पंढरपूरला जाताना. आणि मला विशेष वाटलं की एकटेच खांद्यावर पताका घेऊन आणि वारकरी बुवा दिसले, त्यांचं दर्शन घ्यावं म्हणून मी थांबलो. तर त्यांच्याशी आपण थोडंसं बोलूया. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
महाराज, आपण कुठले?
मी नंदुरबार जवळ जामदे गाव आहे माझं.
अच्छा.
नंदुरबार मला 28 किलोमीटर आहे आणि साक्री तालुका आणि धुळे जिल्हा आहे तसा माझा.
बर.
पण नंदुरबार जवळ असल्यामुळे नंदुरबार म्हणतो मी.
अच्छा अच्छा अच्छा. तर आपण प्रतिवर्षी म्हणजे प्रति महिन्याला ही वारी करता का?
महिन्याची वारी आहे, दर महिन्याला.
दर महिन्याला पायी वारी,
शुद्ध वारी, पायवारी, शुद्ध वारी.
पायी शुद्ध वारी दर महिन्याला.
हां.
म्हणजे नंदुरबार ते पंढरपूर दर महिन्याला पायी वारी करणारी हे वारकरी आपल्याला आज या ठिकाणी भेटलेत. त्यांच्या खांद्यावरची पताका आणि त्यांचा हा सगळा वारकरी भाव पाहून खरं तर मी सुद्धा अगदी मलासुद्धा विशेष वाटलं की आजही अशा धावत्या युगामध्ये सुद्धा आमच्या वैष्णव पंथामध्ये, आमच्या भागवत संप्रदायामध्ये असे हाडाचे वारकरी आहेत का ते वारकरी आजही त्यांची निष्ठा भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्यावर निस्सीम असणारी त्यांची श्रद्धा आहे आणि त्यांचं जीवन त्यांनी पंढरीच्या पांडुरंगासाठी वाहून घेतलेलं आहे. असे आमचे पवार महाराज. खरं तर त्यांना भेटून आनंद वाटला. आपण खरं तर पवार महाराज, मी असं तुम्हाला म्हणेल की ही वारी तुम्ही किती वर्षापासून करता?
माझी ही वारी आता चौथा वर्ष लागला आहे. चौथ्या वर्षाची ही तिसरी वारी आहे.
चौथ्या वर्षाची चौथ्या वर्षाची तिसरी वारी.
तिसरी वारी आहे. हो.
4 वर्षापासून ते ही पंढरीची वारी करतायत.
हा.
आणि दिव्य असे अनुभव तुम्हाला असतील या वारीचे.
अनुभव खूप आहेत. अनुभव तर काय देवाचे अनुभव. आता एक असा आहे, जर अनुभव तुम्हाला सांगायला गेलं त्याचा उपयोग नाही आहे, कारण मी अनुभव सांगितल्यानंतर तो कुणी असं बदल करू शकणार नाही किंवा माझ्याबरोबर वारीला येणार आहे. त्याच्यामुळं माझा तर असा विचार आहे की मी अनुभव जास्त कुणाबरोबर शेअर करत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि अनुभव सांगूही नाही, आहे का नाही?
हा,
पण तरीसुद्धा एकंदरीत तुम्ही 10 दिवस हा जो प्रवास करता तर दररोज तुम्ही किती किलोमीटर चालता?
मी 50-55 किलोमीटर चालतो रोज.
दररोज. कालचा मुक्काम कुठे गेला?
माझा रात्रीचा मुक्काम होता मनमाडजवळ अनकवाडे, काय गरुड वस्ती आहे, गरुड वस्तीवरती रात्री मुक्काम होता.
अच्छा
आणि आता 4 वाजेपर्यंत मी कोपरगावजवळ आहे.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे बघा, जवळजवळ 50 किलोमीटरचं अंतर पार करून ते आलेले आहेत. जवळजवळ मनमाडजवळ त्यांचा मुक्काम होता रात्री आणि आता ते अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि कोपरगावच्या पुढे जंगली महाराज म्हणजे समृद्धी महामार्गाजवळ त्या ठिकाणी
सुभाष चव्हाण म्हणून आहे, त्यांच्या
सुभाष चव्हाण म्हणून यांच्याकडे त्यांचा मुक्काम आहे. प्रति महिन्याला त्यांचे हे असे ठेपे जवळजवळ ठरलेले आहेत आणि बरेचसे लोक त्यांची सेवा करतात आणि एकंदरीत त्यांची महिन्याच्या या पायीवारीमुळे खरं तर आपल्याला विशेष असं एक महत्त्व वाटतं त्यांचं.
ठरलेले सर.
परंतु त्यांच्या चेहऱ्यावर मात्र तसा काही भाव नाही आहे. त्यांना त्याचं काही प्रसिद्धी नकोच म्हणत होते ते, पण मीच त्यांना आग्रह करून मुद्दाम आपल्या वैष्णव संप्रदायाचं खऱ्या अर्थाने पताका ही फडफडतेच आहे, पण तरीसुद्धा आमच्या भागवत संप्रदायामध्ये असे सुद्धा निस्सीम वारकरी आहेत, यासाठी हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर पवार महाराज, तुमच्याशी बोलून फार बरं वाटलं. तर आता साधारणतः इथून पुढे तुम्हाला किती दिवस लागतील?
मी इथून पुढे आता आज माझा चौथा दिवस, 6 दिवसात जातो. उद्या आजचा नाही, आज संपला आजचा दिवस समजा, उद्यापासून 6 दिवसात मी पंढरपूरला जाईल 6व्या दिवशी.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे बघा, 6 दिवसामध्ये 300 किलोमीटर अंतर ते पार करून जातील, म्हणजे सरासरी 50 किलोमीटर ते सहज चालतात. अगदी भगवान परमात्म्याने त्यांना जे काही जो काही देह दिला त्या देहाचं खऱ्या अर्थाने सार्थक केलं. दिली इंद्रिय हातपाय कान, डोळा मुख बोला या वचन, जेणे तू जोडसी नारायण, नासे जीवपन भवरोग. खरं या उक्तीप्रमाणे महाराजांनी जे अगदी शरीर, खरं तर तुमचे पाय खऱ्या अर्थाने धन्य झालेत महाराज, आणि तुमचं शरीरही धन्य झालं, तुमचे हातही धन्य झालेत. आणि तुमच्या या दिव्य अशा दर महिन्याच्या प्रतिवारीला आमच्या Surase Maharaj चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. आपला हा जो प्रवास आहे हा निरंतर चालत राहो आणि हीच वारीचं पुण्य आपल्या आयुष्यामध्ये भेटत राहो अशी पांडुरंग परमात्म्याच्या चरणी, माऊली ज्ञानोबरायांच्या चरणी, तुकोबरायांच्या चरणी, साईनाथांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आपण जे काही या ठिकाणी आमच्या चॅनलसाठी थोडासा वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद व्यक्त करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.